अकिवाट तेरवाड सीमेवर असणाऱ्या श्री तुकाराम महाराज मंदिरात हरिनाम सप्ताह भक्तिमय वातावरणात संपन्न. अकिवाट मजरेवाडी हेरवाड तेरवाड सीमेलगत असणाऱ्या श्री तुकाराम महाराज मंदिरात सालाबादाप्रमाणे श्री ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. श्री गुरु तात्यासाहेब वास्कर महाराज व श्री गुरु अप्पासाहेब वास्कर महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं एकवीस मे ते सत्तावीस मे अखेर सप्ताह संपन्न झाला. या सप्ताहामध्ये सुधाकर शिळे महाराज, एकनाथ मुळे महाराज, पांडुरंग तवनकर महाराज, पुंडलिक कोळी महाराज, विवेक मुळे महाराज यांची प्रवचन झाली, तर पुरुषोत्तम मुळे महाराज, बाळू पाटील महाराज, प्रभुराज वास्कर महाराज, तुकाराम पवार गुरुजी, शहाजी पाटील महाराज, ऋषिकेश वास्कर महाराज यांनी आपल्या कीर्तनातून समाज प्रबोधन केलं. यावेळी तेरवाड, सैनिक टाकळी, टाकळीवाडी, अकिवाट, चंदुर्टे क हेरवाड, दत्तवाड, दानवाड, इचलकरंजी, कल्लोळ, घालवाड, कुटवाड, अब्दुललाट, मजरेवाडी, खिद्रापूर, घोसरवाड, मांजरी, इंगळी, नसलापूर, मानकापूर, पोवार, वाळके, कोडी, आर के नगर, आनंदनगर व परिसरातील भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मंदिराचे विश्वस्त न्यायशास्त्री राजाराम महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सप्ताह संपन्न झाला. या सप्ताहात अवधूत पुजारी विकास पवार, मायाप्पा नरोटे, विठ्ठल वाळके, सुनील तवनकर, मल्लाप्पा नरोटे यांची सेवेकरी म्हणून सहकार्य लाभले.